राम राम मंडळी, garage marathi चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. हा व्हिडिओ पोस्ट मागे करण्यामागचं कारण म्हणजे असं आहे की आपल्याला या गाडीबाबत तुम्हाला थोडीशी माहिती द्यायची आहे. व्हिडिओ जास्त लांब नाही होणार, 2 ते 4 मिनिटाचा व्हिडिओ आहे. त्याच्यामध्ये मी तुम्हाला काही जे महत्त्वाचे मुद्दे आहेत ते सांगणार आहे. आता ही गाडी आहे bolero plus 9 seater. हिच्या बाबतीत तुम्हाला वेगळं सांगायचं तर काय गरज नाही. तर विषय असा आहे, आजकाल सध्या मार्केटमध्ये सेकंड हँड गाड्यांचे डीलर खूप वाढलेले आहेत. डीलर म्हणजे असं आहे की ह्या गाडीचे 2 ते 4 ओनर तर फक्त खरेदी आणि विक्रीमध्ये वाढत आहेत. फर्स्ट ओनर गाडी असली तर 50,000 किंमत वाढवून घेऊन आज ही गाडी मार्केटमध्ये विकली जाते. मित्रांनो, हिच्या बाबतीत 1-2 गोष्टी फार चांगल्या आहेत, त्याच्यामुळे की गाडीला लय मार्केट आलेलं आहे. तर लय मार्केट येण्यामागचे कारण असे आहेत की ह्या गाडीमध्ये 63 HPचं M2DICR engine येतं. सेम इंजिन स्कॉर्पिओमध्ये सुद्धा येतं, M2DICR engine, ज्याला की आपण स्कॉर्पिओ महिंद्राची स्कॉर्पिओ EX किंवा EX M2DI या नावाने ओळखतो. तर मित्रांनो, ते जे M2DICR engine आहे त्याच्यामध्ये तुम्हाला 75 HPची पॉवर भेटते आणि हे जे आहे बोलेरोचं ह्याच्यामध्ये 63 HPची पॉवर भेटते. त्याच्यामुळं बोलेरोला ॲव्हरेज जास्त आहे, पॉवर कमी असल्यामुळे ॲव्हरेजसुद्धा जास्त आहे आणि 4 सिलेंडरमध्ये गाडी असल्यामुळे सेकंड हँड मार्केटमध्ये गाडीची तुफान किंमत वाढलेली आहे. आत्ताची जी नवीन बोलेरो येत आहे ती फक्त 3 सिलेंडर आणि 1300 cc इंजिनमध्ये येत आहे मित्रांनो. त्याच्यामुळं ओल्ड बोलेरोला मार्केट जास्त आलेलं आहे. मित्रांनो, सेकंड हँड गाडी तुम्ही कधीही खरेदी करायला जाताल तर फक्त किंमत आणि गाडी पाहूनच घ्या. तुम्ही आधी गाडी व्यवस्थित पहा, गाडीची कंडिशन पहा, गाडीचं मार्केट रेट काय चालू, थोडीशी चौकशी करा आणि मगच गाडी घ्या. अवघ्या काही दिवसातच तुम्हाला सांगतो लग्न सरायला सुरुवात होणार आहे आणि झाली आहे माझ्या मते. तर आमचे बरेच युवा तरुण उद्योजक असतील ज्यांना की बाबा बोलेरो गाडी सेकंड हँड घेऊन भाडे तत्वावर चालवायची असेल, फक्त त्यांनी गाडी घेताना एक वेळ स्वतःची मार्केट रिसर्च थोडीशी चौकशी करा, कशा पद्धतीने गाड्यांचे रेट आहेत. तुम्ही डीलरकडे गाडी घ्यायला जाताय तर तुम्हाला लोनला पेपर देतो असं सांगून गाडीची किंमत जवळपास 40 ते 50 हजार तुमच्याकडून वाढवून घेतली जाते. तर असं काही करू नका. पैसे असतील तर गाडी घ्या ना, अत्यंत जर गरज असेल तर, नसेल तर काय हरकत नाही, तुम्ही 6 महिने लेट गाडी घ्या. जेवढे तुम्ही एका डीलरला पैसे वाढवून देणार आहेत किंवा जेवढे तुम्ही लग्नसराईमध्ये कमवणार आहेत तेवढे पैसे तुमच्याकडून डीलर आधीच एक्स्ट्रा घेईल. तर हे तुमच्यासोबत होता कामा नये. तर ही गाडी एकदम लो कॉस्ट आणि लो मेंटेनन्स आहे. M2DICR engine आहे. जर आयडियल स्पीडमध्ये गाडी चालवली तर 15 ते 16चा मायलेज तुम्हाला आरामशीर ह्या गाडीमध्ये भेटून जातं. 9 सीटाची जरी पासिंग असली तरी 13 ते 14 माणसं तुम्ही आरामशीर ह्या गाडीमध्ये वाहून नेऊ शकता. विथ कॅरियर जर तुम्ही वर कॅरियर बसवलं तर अजूनही बसायला अडचण येणार नाही. ज्यांना बी भाड्यावर चालायचं आहे त्यांच्यासाठी रिलायबल इंजिन आहे मित्रांनो. फक्त एक वेळ ऑइल बदली सर्व्हिसिंग करायची, दर 2 ते 4 महिन्याला व्हील अलाइनमेंट करायची आणि दर 10,000 किलोमीटरला किंवा 10 ते 12 आपल्या चालवण्यावर अवलंबून आहे. अशा प्रकारे ऑइल बदली सर्व्हिसिंग करून गाडीला रनिंगमध्ये ठेवायचं. गाडीला काहीही होत नाही मित्रांनो. गाडीला सडसूड झाली, गाडीचं कुठलंही काही झालं तरी एकदम स्वस्तात रिपेअर होऊन येते. तर मित्रांनो, तुम्ही जी ही गाडी पाहता ही 2015च्या नंतरच्या ज्या गाड्या आहेत, जेवढ्या पण गाड्या आहेत तेवढ्या गाड्यांमध्ये तुम्हाला 15 इंचीची टायर साईज भेटते. हे टायर थोडेसे ब्रॉड आहेत आणि ज्या 15च्या आधीच्या गाड्या आहेत, 15च्या ऑगस्टपासून आधीच्या गाड्या, त्यांच्यामध्ये तुम्हाला 16 इंचाची टायर साईज भेटते. तर ही 15च्या नंतर पॉवर स्टिअरिंग आणि टायर साईजमध्ये फरक आलेला आहे. पॉवर स्टिअरिंग गाडी 2015च्या आधी येत नव्हती. तर तुम्हाला सेन्सरलेस, विदाऊट सेन्सरवाली आणि साध्या मीटरची गाडी पाहिजे असेल तर तुम्हाला 2012 एंडिंगच्या आधीची गाडी घ्यावं लागेल. म्हणजे तुम्हाला साधं मीटर, साधं स्टिअरिंग आणि एकदम सेन्सरलेस गाडी भेटेल. तिच्या आणि हिच्या पत्र्यामध्ये सुद्धा फरक आहे मित्रांनो. अगदी तुम्ही गाडीचे जे डोर आपल्या जे डोरचे डोर पॅड असतील त्या डोर पॅडसुद्धा तुम्ही उघडून पाहिले तर त्या दोन्हीमध्ये सुद्धा खूप फरक आहे. तुम्ही जर 11च्या आधीच्या गाडीचे डोर पॅड पाहिले आणि ह्या गाडीचे पाहिले तर डोर हँडल तुम्हाला सांगतो बारीक दिलेले आहेत. बराच असा कंपनीने ह्या गाडीमध्ये खर्च कमी केलेला आहे. आणि त्याच्याही अगोदर जर 2007-8ची गाडी पाहिली तुम्ही तर तिच्यामध्ये 10 सीटाची पासिंग येत होती. नंतर कंपनीने चेंजेस करून 9 सीटर ड्रायव्हर प्लस 8 असे म्हणून टोटल 9 सीटाची गाडीची पासिंग केली.